नमस्कार, रोखठोक जनता न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. बातमी आहे धाराशिव जिल्ह्यातील ऐतिहासिक आणि धार्मिक महत्व असलेल्या तेर गावची. तेर या गावची भारत देशातील दक्षिण काशी अशी ओळख आहे. उत्तर काशी म्हणजेच आताची वाराणसी या ठिकाणी जेवढी देवस्थाने आहेत तेवढी देवस्थाने तेर येथे आहेत. कालेश्वर मंदिरा शेजारीच ज्येष्ठ संत संत गोरोबा काकाचे समाधी मंदिर आहे. दर एकादशीला येथे मोठी यात्रा भरत असते. हजारो वारकरी, हजारो भाविक काकाचे दर्शन घेण्यासाठी येत असतात. काकाचे मंदिर आणि कालेश्वर मंदिराच्या परिसरात तीर्थक्षेत्र विकास योजनेमधून विकास कामे सध्या चालू आहेत आणि याच कामावरून मागील काही दिवसापासून प्रशासक आणि ग्रामस्थ यांच्यामध्ये वाद चालू झालेला आहे. देवस्थानच्या महाद्वाराचे बांधकाम दक्षिणेकडे तोंड करून केले जात आहे, तर ग्रामस्थाचे म्हणणे आहे महाद्वाराचे बांधकाम वास्तुशास्त्रानुसार पूर्व दिशेकडे तोंड करून करावे. यासाठी ग्रामस्थांनी निवेदनेही दिली आहेत, पण बांधकाम दक्षिणमुखीच होत आहे. शेवटी तेरचे माजी सरपंच महादेव उर्फ मुन्ना खटावकर यांनी जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन 2 एप्रिल पासून आमरण उपोषण करण्याचा इशारा दिला आहे. हा प्रश्न मिटला नाही तोच दुसरा प्रश्न या विकास कामात निर्माण झालेला आहे. संत गोरोबा काका समाधी मंदिरासमोरील पुरातन असे पिंपळाचे झाड अचानक वाळले आहे. चुकीच्या पद्धतीने बांधकाम करत असल्यामुळे पिंपळाचे झाड वाळले आहे व हा अशुभ संकेत आहे, म्हणून त्याची सखोल चौकशी करावी असे निवेदन महादेव उर्फ मुन्ना खटावकर व ग्रामस्थांनी मंदिर व्यवस्थापकांच्या मार्फत प्रशासकांना दिले आहे. तर यावर प्रशासक आता काय निर्णय घेतात याकडे सर्व तेर परिसरातील भाविकांचे लक्ष लागलेले आहे. पाहूया त्या संबंधीचा हा स्पेशल रिपोर्ट. तत्पूर्वी अशा नवीन नवीन घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपण चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा जो मंदिराचा विकास कामाचा प्रश्न उद्भवलेला आहे त्याविषयी आपल्याला काय वाटतंय कमेंट करून नक्की सांगा.
आम्ही ज्यावेळेस श्री संत गोरोबाकाकाचा विकास आराखडा मंजूर झाला आणि हे प्रत्यक्षात काम चालू झालं त्यावेळेस आम्ही येथील प्रशासकाला व संबंधित गुत्तेदाराला फोन करून सांगितलं होतं की तुम्ही कशा कशा प्रकारे काम करणार आहात. ह्या ठिकाणी एक मोठं झाड आहे जे 100 ते 150 वर्षाचं आहे, त्या झाडासाठी तुम्ही काय करणार? मग त्यांनी सांगितलं की आम्ही सगळं नियमानुसार करू आणि तुम्हाला त्याची माहिती देऊ. परंतु त्याने ती माहिती दिली नाही. महाद्वाराचं काम चालू झाल्यानंतर इथले भेने काम चालू केलं. आम्ही ह्याला वारंवार सांगत होतो की इथले मोठ्या मोठ्या मुळ्या आहेत त्या तुम्ही तोडू नका, तर त्यांनी चक्क ते मोठ्या मोठ्या झाडाच्या मुळ्या तोडल्या. त्याचं कसल्याही प्रकारचा त्यांनी विचार केला नाही. आम्ही त्यांना सांगत होतो की ही चुकीच्या पद्धतीने तुम्ही काम करीत आहोत, तुम्ही थांबावं, सगळं व्यवस्थित करावं. त्यांनी आमचं ऐकलं नाही आणि त्या झाडाच्या मुळ्या तोडून सगळा झाड रिकामं केलं. आणि आमचं गाववाल्याचं असं म्हणणं होतं, सांप्रदायिक भाविक भक्ताचं म्हणणं होतं की ही काकाच्या समोर पूर्वजांना अनेक वर्षापूर्वी झाड लावलेलं आहे आणि तुम्ही त्याचं संवर्धन करणं ही काळाची गरज आहे. आणि काकाच्या मंदिरासमोर वास्तुशास्त्राचा अभ्यास करून पूर्वजांनी ते झाड लावलं होतं, पण त्यांनी ती मुळ्या तोडल्यात आहेत आणि ती आज रोजी तुम्ही बघू शकता ती झाड पूर्णपणे वाळलेलं आहे. अनेक सांप्रदायिक मी आज महाराजांसोबत चर्चा केली, सांप्रदायिक मंडळीसोबत चर्चा केली, त्यांनी सांगितलं की ही अशा प्रकारचे झाड वाळणं ही चुकीचे संकेत आहेत आणि ही झाड वाळलेलं ही दुर्दैव म्हणावं लागेल की कसल्याही प्रकारचं त्यांनी वास्तुशास्त्राचा अभ्यास न करता, त्या झाडाचं काही त्याचा अभ्यास न करता, त्या वन विभागाला काही नाही न करता त्यांनी त्याच्या मुळ्यात तोडल्या त्या, त्यामुळे ती झाड वाळलेलं आहे. हे अनर्थ होऊ शकतो असं आम्हाला असं वाटते, तेर करायला वर भाविक भक्तांना वाटत आहे. तुम्ही जर त्याच्या मुळ्याला बाजूला ठेवून जर खोदकाम केलं असतं तर ते ती झाड मुळ्या तुटल्या नसत्या, त्या मोठ्या मोठ्या मुळ्या तुटल्या नसत्या तर झाड 100% वाचलं असतं. त्याचा अभ्यासच केला नाही ना त्यांनी. त्यांनी काय कुठल्याही प्रकार जसं झाडं कुठल्याही शेतातले बितातले आपण झाडं काढतो तशा पद्धतीने ह्यांनी काम केलं. तेव्हा त्याचा कसल्याही प्रकारचा त्यांनी अभ्यास न करता, झाडाचा त्याचा विचार न करता त्यांनी सगळ्या मोठ्या मोठ्या कुऱ्हाडीनं मोठ्या मोठ्या ती जी जाळीसारखं होतं तुम्ही बघू शकता तिथं, ती सगळं तोडून टाकलं त्यांनी. आणि असं म्हणू शकते की पिंपळाचा फटा लावला तर पिंपळाचा येतो, मग त्याच्या अनेक मुळे अजून शिल्लक आहेत, नाही असं नाही, तरी सुद्धा ती झाड वाळलं ह्याचा अर्थ की ती काकाला सुद्धा मान्य नाही ही विकास व्हायला, हे चुकीच्या पद्धतीने व्हायला म्हणून काकानं सध्या असं केलं असं असं आम्हाला वाटतंय, भाविक भक्तांना वाटतं.
तुम्हाला काय वाटतंय?
ज्या प्रकारे पुरातत्व विभागाने एखादं खोदकाम करताना जर ती जेवढी काळजी घेते खोदकाम करताना की बाबा सापडलेल्या वस्तूचं संवर्धन करण्यासाठी, त्या पद्धतीने ती मुळी ठेवून सुद्धा काम करता आलं असतं ना. मग ती मुळी चार बाजूला कॉलम म्हणा किंवा त्यांना खोदायचं, ते मुळी पुरताच जर पेस ठेवला असता त्यांनी आणि बाकीचं काम खोदकाम करून ठेवलं असतं, त्या दोन चार मुळ्या जर त्याच्या मेन मुळ्या मोठ्या मोठ्या मुळ्या जर ठेवल्या असत्या तर ते झाड कदाचित वाळलं नसतं.
कॉलम घेऊन चार बाजूला कॉलम घेऊन.
मग ते झाड वाळलंय किंवा नाही वाळलं ते खोलात न जाता की झाड वाचविण्यासाठी किंवा ते झाड तोडण्याचा परमिशन परवाना त्यांनी घेतला का संबंधित गुत्तेदारानं, हे बी बघणं गरजेचं आहे ना.